नाही. आत्ताच्या घडीला अस्तित्वातले एन डी आर एफचे जे नियम निकष आहेत, आपण जर माहिती घेतली तर साधारणतः ऑगस्ट महिन्यापर्यंत अतिवृष्टीमुळे जे काही नुकसान झालं आहे त्याच्यासाठी बावीसशे कोटी रुपयाचं निधीचं वितरण ऑलरेडी झालेलं आहे. आता सप्टेंबर महिन्यामध्ये जे काही अतिवृष्टी झाली तर त्याचे पंचनामे, त्याचा संपूर्ण डिटेल अहवाल ज्या पद्धतीने शासनापर्यंत प्राप्त झाला की तात्काळ त्याची नुकसान भरपाईची जी मदत आहे दोन दिवसाच्या आत राज्य पातळीवरनं त्या जिल्हाधिकाऱ्यांच्यापर्यंत ती वर्ग केली जाईल आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे ती मदत प्राप्त झाल्याच्यानंतर आठ दिवसाच्या आत सर्व जे काही लाभार्थी तिकडे निश्चित झालेले असतील त्यांच्या खात्यावरती वर्ग केली जाते. मला वाटतं की मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी ऑलरेडी घोषित केलेलं आहे की दीपावलीच्या पूर्वी ही नुकसानग्रस्तांना ही मदत त्या ठिकाणी वर्ग केली जाईल.
आपण
<laughs> मला असं वाटतं की आम्ही दररोज, म्हणून मी विचारलं की आता किती वाजले, त्यांना त्यांना म्हणावं की तुम्ही तुमचं दार बंद करून तुम्ही आत्मचिंतन करा. दुसऱ्याच्या सारखं दररोज डोकावण्याचं तुम्ही जे काम करता त्याच्याऐवजी त्याच्यापेक्षा पन्नास टक्के जरी एनर्जी स्वतःच्या पक्षासाठी जर खर्च केली तर त्याच्यातनं काही ना काहीतरी निष्पन्न होईल. परंतु ते न करता फक्त दररोज अगदी जगाच्या पाठीपासून तर काहीतरी विक्षिप्तपणे बोलत राहायचं एवढाच त्यांचा धंदा आहे.
अ, ठाकरे कारण अ, मोठ्या
अनेक इतर पक्षांमधलेही कार्यकर्ते शिवसेनेमध्ये यायला इच्छुक आहेत. येणाऱ्या काही काळामध्ये त्यांचाही प्रवेश त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. जिथपर्यंत निवडणुकांचा विषय आहे तर सर्वांना विश्वासात घेऊन निवडून येणाऱ्या उमेदवाराला त्या ठिकाणी उमेदवारी दिली जाईल आणि जेणेकरून भगवा फडकला पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण मिळून त्या ठिकाणी काम करू. होऊ शकतं की कदाचित दोन पाऊल पाठीमागे कोणाला थांबावं लागेल तर ते थांबतील, त्यांना योग्य ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना न्याय दिला जाईल.
दादा.
सगळ्याबाबत काही दखल घेतली गेली?
वस्तुस्थिती आहे की नाशिकच्या अनेक प्रमुख रस्त्यांवर त्या ठिकाणी खड्डे आहेत. या संदर्भामध्ये आजही शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना त्या संदर्भामध्ये निवेदन देणार आहेत आणि मी स्वतःही आयुक्तांना या संदर्भात बोललेलो आहे.
जिथपर्यंत गुन्हेगारीचा विषय तर आपण बघितला असेल तर मागच्या आठवड्यामध्ये आपण सर्वजण सी पींना भेटलो होतो आणि रस्त्यावर पोलिसिंग दिसलं पाहिजे, सामान्य नागरिकांना पण एक कायद्याचा आधार त्या ठिकाणी दिसला पाहिजे. आणि आपण जर बघितलं तर बैठकीच्या नंतर त्याचे दृश्य स्वरूपात परिणाम आपल्याला दिसत आहेत.
आता तिघांमधील.
दादा, आपण बैठ
आपल्या सर्वांना माहिती आहे की येणाऱ्या काही महिन्यांमध्येच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपन्न होणार आहेत. शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या माध्यमातून या निवडणुका लढवल्या जाणार आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून NASHIK जिल्ह्याच्या बूथ प्रमुखांचा मेळावा आणि स्थानिक जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांची बैठक अशा प्रकारचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होणार आहे. बूथ प्रमुखांची कार्यशाळा संपन्न होणार आहे आणि त्यांना कशा पद्धतीने त्यांनी कार्य संपन्न करायचं आहे, कशा पद्धतीने येणाऱ्या निवडणुकींना आपल्याला सामोरं जायचं आहे, या संदर्भातलं सविस्तर मार्गदर्शन त्या कार्यशाळेमधनं दिलं जाणार आहे.
डी सी एम सरांच्या सोबत.
डी सी एम साहेब प्रमुख मार्गदर्शक आहेत. तत्पूर्वी जी काही कार्यशाळा संपन्न होणार आहे, अतिशय टेक्निकल पद्धतीने काही नवीन ॲपचा वापर करून प्रत्येक मतदार राजापर्यंत कसं पोचता येईल या संदर्भातलं एक टेक्निकल टीम आहे. ती टीम सर्व बूथ प्रमुखांना त्या कार्यशाळेच्या माध्यमातून त्या ठिकाणी माहिती देणार आहे. प्रत्येक पक्षाला आपल्या आपल्या पक्षाचा विस्तार करण्याचा अधिकार आहे. आत्ताच्या घडीला शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांचे आदेश आहेत, महायुतीच्या माध्यमातून निवडणुकींना सामोरं जायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून ते जे आदेश देतील त्याप्रमाणे पुढे आम्ही मार्गक्रमण करू. जेव्हा पक्षाची आपण बांधणी करतो तर ती बांधणी करत असताना सर्व जागेंची आपण बांधणी करत असतो. उद्याच्या निवडणुकीच्या काळामध्ये महायुतीच्या माध्यमातून कोणती जागा आपल्याला मिळणार आहे आणि म्हणून सर्व जागेंची तयारी प्रत्येक पक्षाला करावी लागते. त्या पद्धतीने शिवसेनेची पण तयारी असेल.
दादा, खरं तर.
आज परत मी त्याचं सविस्तर माहिती घेणार आहे. बरेच पंचनामे ऑलरेडी आपले संपन्न झालेले होते. बऱ्यापैकी डाटा त्याच काळामध्ये शासन पातळीपर्यंत वर्ग करण्यात आलेला होता, परंतु आपण जर बघितलं तर सारखा नंतर पण पाऊस चालूच आहे आणि म्हणून हा संपूर्ण जिल्ह्याचा आढावा मागच्या आठवड्यात आपण घेतला होता आणि त्याची आकडेवारी मला वाटतं की एवढ्या दोन दिवसामध्ये आपली निश्चित होईल. आपल्या माध्यमातून ती आपल्या जिल्ह्याला कळवू आपण.
NASHIK शहरा
या संदर्भातली तर माझ्याकडे काही माहिती नाही, परंतु आपण जर बघितलं असेल तर आपल्या देश पातळीवर आपल्या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांच्यानंतर माननीय अमितजी शहा साहेब हे आपल्या देशाचे प्रमुख नेते आहेत आणि म्हणून ज्या पद्धतीने आपल्या महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे ज्या काही घटना दुर्घटना झालेल्या आहेत, अनेक लोकांचं दुःखद निधन झालं आहे, जनावरं वाहून गेलेली आहेत, जमिनी शेतकऱ्यांच्या खरडून गेलेल्या आहेत, काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेती वाहून गेली, शेतकरी बांधवांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि मग या पार्श्वभूमीवर माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी दिल्लीमध्ये जाऊन प्रधानमंत्री महोदय माननीय अमित शहा साहेब यांना त्या ठिकाणी निवेदन दिलेलेच होते. आणि आपणही बघितलं असेल तर कालही या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांची आढावा बैठक संपूर्ण राज्याचा संदर्भामध्ये संपन्न झालेली आहे.
दादा,
बघा, तुम्ही जे नाव घेतलंय ते शिवसेनेत कधी आले, त्यांना शिवसेना किती माहिती आहे, ते शिवसेना प्रमुखांच्या विषयी, हिंदुत्वाच्या विषयी काल परवा काय काय बोलायचे. हां, जिथपर्यंत माननीय रामदास कदम साहेबांचा विषय आहे, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे जे काही प्रमुख शिलेदार होते, नेते होते, उपनेते होते, त्याच्यामध्ये माननीय रामदासभाई कदम हे पण एक प्रमुख होते. ज्या शिवसैनिकांच्या कष्टातून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या आदेशानुसार शिवसेना वाढलेली आहे, त्याच्यामध्ये अनेक नेते आहेत. अगदी पूर्वीच्या काळापासून जर घेतले तर आज कोण वेगवेगळ्या पक्षांमध्ये आहेत असे पण नेते आहेत.
नारायण राणे साहेब असतील, छगन भुजबळ साहेब असतील, हे पूर्वी शिवसेनेचेच नेते होते ना. आणि शिवसेना वाढवण्यामध्ये अनेक नेत्यांचा सहभाग आहे. त्याच्यामध्ये रामदासभाई कदम हे पण एक प्रमुख नेते आहेत. मला वाटतं की तुम्ही जे नाव घेतलं त्यांनी म्हणजे त्यांचा किती अभ्यास आहे, त्यांनी कोणावर टीका टिप्पणी केली पाहिजे याचा पण त्यांनी विचार केला पाहिजे.
दादा, रामदास.